नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही गेलेलो होतो कल्याणपासून म्हणजे भिवंडीला. भिवंडी तालुक्यामध्ये मराठेपाडा म्हणून गाव आहे, तिथे शिवाजी महाराजांचं मंदिर उभारलं आहे. तर या रस्त्याने आम्ही गेलो होतो. गांधारी पूल म्हणून आहे कल्याणचा, तिकडून इकडे चपात्या <laughs> वगैरे टाकायच्या असतात, कावळे वगैरे बसलेले असतात, कोणी काही खाऊ घालतं. तर ही अशी अवघड वाट होती, म्हणजे रस्ता तसा मधूनच आहे जायला. पावसाळा होता त्यामुळे खूप सारं पाणी वगैरे होतं, अधूनमधून पाऊसही चालूच होता. तर असं भिवंडी सोडून आतमध्ये खूप आतमध्ये रस्ता आहे, तिकडे जावं लागतं आणि असे छोटे छोटे गावं लागतात मध्ये मध्ये. तर नमस्कार, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं Ubhale kitchen & vlogमध्ये. तर आलो आहे आम्ही इथे आता श्री छत्रपती शिवाजी <laughs> महाराजांच्या मंदिराच्या इथे, म्हणजे शक्तिपीठ असं त्यांनी नाव दिलेलं आहे इथे. तर प्रथम दर्शनीच महादेवांची मूर्ती आहे. त्यानंतर इथे तटबंदीसारखंच मोठं प्रवेशद्वार वगैरे बनवलेलं आहे आणि छान असं वातावरण आहे सगळीकडे. तोफा वगैरे ठेवलेल्या आहे छोट्या छोट्या, बाहेर मावळे हत्ती आहे प्रवेशद्वारावर आणि खूप मोठं असं प्रांगण आहे. मोठ्या अशा आवारामध्ये हे बांधलेलं आहे. बुरुज वगैरे चारी बाजूंनी बुरुज आहे. तर पावसाळा होता त्यामुळे पाणीच होतं सगळीकडे. तर आम्हाला इथून कल्याणवरून जायला जवळपास 1 ते 1.5 तास लागला होता. आम्ही गाडीवर गेलो होतो म्हणून. तर छान असं मंदिर बांधलेलं आहे, मंदिर शक्तिपीठ लिहिलेलं आहे त्यांनी नाव इथे. तर इकडून वर जायला वगैरे जागा आहे. तर आतमध्ये गेलो मंदिरामध्ये, छान स्वच्छता वगैरे ठेवली सगळ्या बाजूंनी आणि सगळीकडे छान असं आहे. जुना दरवाजासारखा दरवाजा लावला आहे मोठा इथे आणि सगळ्या बाजूनी शिवाजी महाराजांचं माहिती वगैरे असे लावलेले आहे सगळीकडे. इथे दीपस्तंभ उभा केलेला आहे. तर खूपच छान असं आहे बघण्यासारखं. तर एक आपण एक वारसा जपलेला म्हणतो तसं त्यांनी इथे छान बांधलेलं आहे आणि सगळ्या वस्तू, त्यांचे शस्त्र वगैरे माहिती सकट इथे लावलेलं आहे. इथे एका बाजूने तुळजाभवानीची मूर्ती आहे, एका बाजूने जिजाऊ साहेबांची आहे आणि मध्ये महाराजांचा भव्य असा मूर्ती म्हणू शकतो आपण, मूर्ती ठेवलेली आहे, पुतळा ठेवलेला आहे, मूर्ती ठेवलेली आहे. इथे गेल्यावर कळतं आपल्याला की जे आपण जेव्हा बघतो तेव्हा की किती म्हणजे एक जो स्वराज्यरक्षक संभाजी छत्रपती शिवाजी महाराज यांनी किती काम केलेलं आहे. तिथे फलक वगैरे लावलेले आहे आणि त्यांच्यामुळेच आज आपण इथे आहोत, म्हणजे आपला हिंदू धर्म टिकून आहे.
तर हे आतल्या बाजूनं होतं, आम्ही इथे फिरत होतो, दर्शन वगैरे घेतलं. नंतर इथे पराक्रमांचे वगैरे इथे चित्र वगैरे लावलेले महाराजांचे, संभाजी महाराजांचे. आणि इथून वर जायला जागा आहे. तर इथे बुरुज वगैरे बांधलेले चारी बाजूंनी. तर हे बांधकाम आहे ते दगडासारखंच बनवलेलं आहे, प्लास्टर ऑफ पॅरिससारखं आहे. थोडंसं मध्यभागी म्हणजे असं त्यांनी बनवूनच तसं घेतलं आहे व्यवस्थित. आणि मोठे आजूबाजूनी तटबंदीसारखी भिंत आहे, तिथून जात आहेत येत आहेत, म्हणजे आपण राऊंड मारू शकतो मंदिराच्या अवतीभोवती. तर इथे प्रथम आणि त्याच्या पप्पांनी फोटो वगैरे काढले, आम्ही पण काढले. कारण वातावरणच इतकं सुंदर आहे, इतकं देखणं वातावरण आहे की आपण जाऊन बराच वेळ तिथे थांबू शकतो, बघू शकतो, माहिती वगैरे वाचू शकतो. ते दोघी तिघी बाजूंनी ते पायऱ्या वगैरे बनवल्या आहे त्यांनी उतरायला, कारण रविवारी वगैरे खूप गर्दी असते बघण्यासाठी. एक छान असं पर्यटन स्थळ, ऐतिहासिक वारसा असं म्हणून त्यांनी छान असं बांधलेलं आहे आणि खूप माहिती दिलेली आहे. आपण गेल्यावर आपल्याला तिथे कळेलच. तर आम्ही इथे शूटिंग वगैरे करत होतो, व्हिडिओ. प्रथम आलेला होता म्हणून आम्ही <laughs> प्रथमला घेऊन गेलो तिघेजणं गाडीवर. त्यामुळे जाताना आम्हाला खूप वेळ लागला, रस्ता माहीत नव्हता म्हणून. पण येताना थोडं लवकर आलो होतो, कारण <laughs> येताना थोडा रस्ता माहीत झालेला असतो. जाताना आम्ही विचारत विचारत गेलेलो होतो, कारण त्या भागात काही जायचं काम नाही म्हणून फक्त हे मंदिर असं व्हिडिओ वगैरे बघितले होते म्हणून बरेच जण जातात आता इथे कल्याणचे वगैरे आजूबाजूचे, कारण बघण्यासारखं ठिकाण आहे. तर इथे असं बनवलेलं आहे वर पण चारी बाजूंनी चालण्यासाठी. प्रथमचे पप्पा प्रथम येत होते, माझं चालू होतं व्हिडिओ बनवायचं. तर असे ठिकाणं आपले जे महापुरुष आहे ज्यांनी आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे त्यांच्यासाठी हे काम करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. त्यांनी तर गड किल्ले खूप घेतलेले आहे आपल्यासाठी, पण आपण त्यांच्या स्मरणार्थ काहीतरी बांधावं हे एक मोठं काम आहे इथे. तर इथे महाराजांचे वगैरे चित्र लावलेले आहे, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, म्हणजे त्या काळात त्यांनी जे जे काही केलेलं आहे त्यांचं इथे चित्र वगैरे लावलेलं आहे छानपैकी. इथे वेगळ्या वेगळ्या तलवारी आहे, त्यांची माहिती दिलेली आहे खाली. ह्या कुऱ्हाडी वेगळ्या वेगळ्या त्यांची माहिती दिलेली आहे खाली, कोणत्या युद्धात आणि कसे वापरलेले आहे. हे खंजीर आहे, वाघनखं वगैरे सगळंच म्हणजे त्यांनी इतक्या शिस्तबद्ध पद्धतीने लावलेलं आहे. आपण उभं राहून माहिती वाचू शकतो, म्हणजे 1-2 तास आपल्याला सहज हे बघायला, म्हणजे ज्याला आवड आहे बघायची तो वाचू शकतो आणि बघू शकतो. इथे अफजल खानाचं, शाहिस्ते खानाचा वध वगैरे ते चित्र पण इथे लावलेले आहे. आता हे भाले वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, इथे चिलखत पण लावलेलं आहे.
एवढं अंगावर घेऊन म्हणजे लढाई करणं खूप मोठी गोष्ट आहे. आपण बघूनच म्हणजे आपल्याला हे होतं. तर त्या काळच्या लोकांनी कसं केलं असेल, म्हणजे पुढच्या पिढीसाठी हे संरक्षणच त्यांनी करून ठेवलेलं होतं आपल्यासाठी महाराजांनी. तर एक सारखं असं बांधकाम केलेलं आहे छान. तर इथून निघालो आम्ही. मग आम्ही पुढे जायला परत एकदा <laughs> मंदिराकडे बघून घेतलं होतं, कारण खूपच सुंदर वाटत होतं. एकसारखं असं बांधलेलं आहे, छोटासा बगीचा वगैरे केलेला आहे पुढे, आणि पुढे मोठी तटरक्षक भिंत आहे, मोठं प्रवेशद्वार आहे, प्रवेशद्वारावर हत्ती वगैरे लावलेले आहे. तर चौथीला जो आपला महाराजांचा इतिहास होता <laughs> सगळ्यांनाच आपल्या वेळेस, तर खूप सुंदर असा इतिहास होता तो. आणि त्या इतिहासामुळेच आपल्याला महाराजांची माहिती मिळालेली आहे भरपूर. तर इथे आम्ही फोटो वगैरे काढले. त्यानंतर आम्ही निघालो होतो घरी जायला. तर त्यांनी इथे पेटी ठेवली देखभाल खर्च म्हणून, आपण टाकू शकतो, कारण फुलना फुलाची पाकळी आपण देऊ शकतो. तर इथे कल्याणजवळच एक छोटंसं असं लेण्यासारखं आहे, तिथे 2-3 छोट्या छोट्या गुफा आहे आणि एक महादेवाचं मंदिर आहे बापगावला, ते पण छान आहे जुनं. असेच व्हिडिओ बघा, चॅनल सबस्क्राईब करा.